लासलगाव व पंचक्रोशीतील आराध्य दैवत परमपूज्य भगरीबाबा यांची 59वी पुण्यतिथी उत्साहात साजरी. लासलगाव व पंचक्रोशीतील नागरिकांचे आराध्य दैवत परमपूज्य भगरीबाबा यांच्या 59व्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक 27 डिसेंबर ते 2 जानेवारी या सप्ताह कालावधीत दररोज राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी यांचे कृपापात्र शिष्य, राष्ट्रीय अध्यक्ष अनंतविभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज यांच्या अमृतवाणीतून संगीतमय श्री शिवमहापुराण कथा, श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, व्यासपीठ चालक हरिभक्त परायण मधुकर महाराज गांगुर्डे व हरिभक्त परायण अशोक महाराज संत यांच्या उपस्थितीत सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ व दिनांक 3 जानेवारी रोजी काल्याचे कीर्तन आणि महाप्रसाद इत्यादी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पुण्यतिथीनिमित्त मंदिर व परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. बाजार समितीचे संचालक छबुराव जाधव यांच्या हस्ते सपत्नीक भगरीबाबांची विधिवत पूजा व आरती करण्यात आली. त्यानंतर लासलगाव शहरातून बाबांची प्रतिमा व पालखीची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत लासलगावातील सर्व शाळांचे विद्यार्थी, परिसरातील पुरुष व महिला भजनी मंडळ, बाजार समितीचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपसभापती गणेश डोमाडे, न्यासाचे अध्यक्ष पंढरीनाथ थोरे, बाजार समितीचे सदस्य भीमराज काळे, संदीप दरेकर, तानाजी आंधळे, महेश पठाडे, बाळासाहेब दराडे, रमेश पालवे, सचिव नरेंद्र वाढवणे यांच्यासह कांदा व्यापारी, बाबा अमरनाथ ग्रुप, परमपूज्य भगरीबाबा भक्त मंडळ, जय बाबाजी भक्त परिवार व श्री गायत्री परिवाराचे सर्व सदस्य, माथाडी मापारी कामगार, कांदा भरणार कामगार यांच्यासह परिसरातील सर्व भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सदर मिरवणूक परमपूज्य भगरीबाबा मंदिर, कृषी उत्पन्न बाजार समिती यार्ड मार्गे शिवाजी चौक, पाटील गल्ली, संत नामदेव पथ मार्गे समाधी मंदिराजवळ विसर्जित करण्यात आली. मिरवणूक मार्गावर दीपा उपाध्याय व त्यांच्या सहकाऱ्यांनी संपूर्ण गावात आकर्षक रांगोळी काढून मिरवणुकीची शोभा वाढवली. यावेळी हरिभक्त परायण रघुनाथ महाराज खटाणे खेडलेकर यांचे उपस्थित हरिभक्त परायण डुंबरे महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता करण्यात आली. परमपूज्य भगरीबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने भगरीबाबा मंदिरात नवजीवन व अर्पण रक्तपेढी नाशिक यांच्या सौजन्याने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर रक्तदान शिबिरात निमित्त 93 रक्तदात्यांनी आपले रक्तदान केले. यानंतर आयोजित महाप्रसादाचा शालेय विद्यार्थ्यांसह उपस्थित भाविक भक्त व नागरिकांनी लाभ घेतला.
बाजार समितीचे सहसचिव प्रकाश कुमावत, सहाय्यक सचिव तथा सर्व लिलाव प्रमुख सुरेश विखे, लेखापाल सुशील वाढवणे, पंकज होळकर, काका जगताप, हिरालाल सोनारे, संदीप होळकर, संदीप निकम, संजय होळकर, संतोष गायकर, विजय टापसे, गोरख विसे, ज्ञानेश्वर जगताप, नामदेव बर्डे, गणेश आहेर, सागर खुटे, अरुण ठाकरे, लाला ठाकरे, दिगंबर कासव, योगेश गांगुर्डे, सोमनाथ जगताप, माजी सहाय्यक सचिव सुदिन टर्ले, सुनील डचके, अशोक गायकवाड यांच्यासह सर्व कर्मचारी वर्ग, माथाडी मापारी कामगार, कांदा भरणार कामगार यांनी विशेष परिश्रम घेतले.